दोनशे शेहेचाळीस बार्शी विधानसभा या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राजेंद्र राऊत यांच्या प्रचारार्थ त्यांचे बंधू विजय राऊत यांनी प्रचार फेरी बार्शी शहरामध्ये चालू असताना त्या प्रचार फेरीवर विरोधकांनी दगडफेक केली असल्याची अशी माहिती समोर आली आहे. या दगडफेकीमध्ये महिला जखमी झाल्या असून बार्शी शहर व तालुक्यामध्ये महिलां तालुक्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. बार्शी विधानसभा जनतेचे जीव घेणार का असा गंभीर प्रश्न सर्वसामान्य जनतेसमोर पडलेला आहे, कारण असे यापूर्वी देखील घडलेले आहे. नमस्कार, मी परमेश्वर कदम, आपण पाहतात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. परंतु ही दगडफेक विरोधकांनीच अर्थात दिलीप सोपल यांच्या समर्थकांनी केली असे जर ठाम होत असेल तर याला प्रशासन नेमकं कशा प्रकारे हाताळणार हे आपण बार्शीकर जनताच.